ॲडव्होकेट सुदर्शन नचिपन यांनी डिसेंबर 2004 साली त्यांची जी नेमणूक झाली होती पब्लिक ग्रीव्हन्सेस कमिटीवर, त्यांनी जो अहवाल सादर केला होता तो अहवाल सादर करताना तत्कालीन सरकारने 27 खासदारांची नियुक्ती केली होती. त्यातले 8 खासदार हे राज्यसभेचे होते तर 18 खासदार हे लोकसभेचे होते. आणि त्यांनी जो अहवाल तयार केला त्या अहवालानुसार तो अहवाल 2005ला ज्यावेळेस पटलावर ठेवला, परंतु 2005पासून 2025पर्यंत 20 वर्षात तो अहवाल असाच धूळ खात पडलेला आहे. एकीकडं गणेश उत्सवाच्या सणासुदीला मराठा jharnge patil त्याचं दल घेऊन हे मुंबईत धडकतोय, दुसरीकडं तो OBCतून 50%च्या आत आरक्षण मागतोय, म्हणून obc समाजाला असुरक्षित वाटायला लागलेला आहे. परंतु ज्या नचिपन आयोगामुळे मराठ्यांचा आरक्षणाचा मार्ग मोकळा होईल तो अहवाल आजपर्यंत का स्वीकारला गेला नाही याबद्दल मात्र खंत वाटते. राज्यातील केंद्रातील सरकारने आता तरी तो अहवाल बाहेर काढावा की जेणेकरून तो अहवाल स्वीकारला तर दोघांचा मार्ग मोकळा होईल आणि महाराष्ट्राच्या दृष्टीने हे हितावह ठरेल आणि obc आणि मराठा यांच्यामध्ये जी तेढ निर्माण होऊ लागलेली आहे ती तेढ थांबेल. मी गणपती बाप्पाला साकडं घालतो, गणपती बाप्पा या राजकारण्यांना बुद्धी दे आणि हा अहवाल पटलावर येऊ दे आणि मराठ्यांनाच काय तर त्या अहवालामुळं ब्राह्मणांना सुद्धा आरक्षण मिळू शकेल इतका सुंदर अहवाल हा चर्चेला येऊ दे आणि त्यातून या समाजाचं भलं होऊ दे. गणपती बाप्पा ही चांगली सद्बुद्धी या राजकीय नेत्यांना दे, एवढीच तुला विनंती करतो.